नियोजन कशा पद्धतीने करायचं जिल्ह्यातून प्रमुख ओबीसी समाजाचे नेतेमंडळी कार्यकर्ते मंडळी आलेले आहेत त्यांच्यावरून आढावा घ्यायचं या निमित्तानं आजच्या या बैठकीचं आयोजन केलेलं आहे या बैठकीसाठी उपस्थित माननीय प्रकाशांना या शहराच्या माजी महाभाऊ माननीय संगीताचाही जातीवर मुसलमान असल्यामुळं ज्यांचं महापौर पण गेलं ते मैरुद्दीन बागवान इथे जरी विश्वास राहिला तरी तुमचा काळा कापलाच जाणार एक कृतीकूर शिल्लक त्या घटनेमुळं घडलं तिथं उपस्थित माननीय जिल्हा परिषदेचे माजी सभापती माननीय माळीसाहेब साहेब सांगली मिरज कुकवाडचे माजी महापौर माननीय हिरगुळू साहेब तिथं उपस्थित नगरसेविका संगीतादाय मनने मान्य कल्पनादाई खोळेकर शिवसेनेचे अध्यक्ष माननीय संजय विभुते माननीय विक्रमदात्या हरिदास नेंदे मान्यय कुमारसाहेब नगरसेवक केडके थाना माननीय शिसळसाहेब चंद्रकांतजी गुलवाल समीर गवंडी बरीच मंडळे दुर्वे साहेब आपले नायकुडी साहेब नंदकिशोर साहेब बरेच नवीन आहेत त्यांची नावं मला माहीत नाहीत त्याबद्दल सगळ्यांची मी माफी मागतो ओबीसीच राजकारण ओबीसीचं समाजकारण आणि ओबीसीचं संघटन मुळामध्ये ओबीसीचं राजकीय आरक्षण पूर्णपणे संपलेलं आहे याबद्दल आता कुणाच्या मनामध्ये कसलीही शंका असल्याचं अजिबात कारण नाही जी आकडेवारी महाराष्ट्रातून समोर आली त्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका आणि जिथं मोठी गाव आहे आणि ओबीसीची संख्या तिथं जास्त आहे परंतु छोटा छोटा समाज आहे तिथं सरपंच पदाचं जे आरक्षण आहे ते बऱ्यापैकी ता? आता संपुष्टात आलेलं आहे आता आपली लढाई कशासाठी आहे जे नोकरीतलं आरक्षण आहे जे शिक्षणातलं आरक्षण आहे हे तरी किमान टिकलं पाहिजे यासाठीची ही लढाई सुरू आहे ती लढाई आणखी सक्षम करण्याची आवश्यकता आहे आता ओबीसीचं जे व्हायचे नुकसान झालेलं आहे आता याच्यापेक्षा काही वाकडा आपण होऊ शकत नाही तुम्ही लक्षात घ्या आणि त्यामुळं आता ताकदीनं एक दिलानं एक जीवानं आपण सगळ्यांनी सामोरं गेलं पाहिजे मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा चार, कधीही विरोध नव्हता कालही नव्हता आजही नाही आणि उद्याही नसणार जे विशेष अधिवेशन घेऊन सरकारनं आरक्षण दिलं ते दहा टक्क्याचं आरक्षण टिकलं पाहिजे ते अपवादात्मक परिस्थितीमध्ये दिलेलं आहे हे सिद्ध करण्यासाठी आम्ही सरकारच्या सोबत सगळे ओबीसी नेते आहोत सगळे ओबीसी कार्यकर्ते आहोत त्या आरक्षणाबद्दल आमचं कुठलंही दुमत नाही आमचं जे दुमत आहे ते सगळे सोयरेच्या बद्दल मुळामध्ये आरक्षणाची प्रक्रिया की वडिलांच्याकडून येते की आईकडून येत नाही आणि हे सगळ्यांना लागू होत हे काय नवीन कुणीच काही करू शकत नाही मात्र सत्ता पद्धतीनं आरक्षण दिलं जात त्यामध्ये सगळे म्हणजे पावणे ते होणार नाही आणि हे सगळ्यांना माहीत आहे पण तरी सुद्धा महाराष्ट्राचं वातावरण घडून ठेवताना आपण सगळे बघतोय मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो सगळ्यांना आवाहन करतो की मोठ्या संख्येनं छगन भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामधला मिळावा अकरा तारखेला आपल्याला यशस्वी करायचं आहे तुम्ही सगळ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे त्यामध्ये संगीत आपले विभूते साहेब आहेत भगवान साहेब असतील आणि मंडळी बाकीचे असतील विष्णू माने असतील अनेक काही लोकांचे मला लाभ माहीत असतील तर सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मेहनत घेतलेली आहे तर आपण सगळेजण अकरा तारखेचा कार्यक्रम हा यशस्वी करू अनेक काही गोष्टी आहेत आपण त्या लोकांना म्हणजे सांगणं अपेक्षित आहे सरकारकडे आपण मागणी करतो हे करा ओबीसी पण जेव्हा सरकारने एखादी योजना आणली तर ती लोकांपर्यंत जात असेल त्यांच्यासाठी आपली लोक अर्ज करत नसतील धनगरांच्यासाठी योजना आली त्यांच्यासाठी लोक अर्ज करत नसतील तर याच्यापेक्षा दुसरं नुकसान काही होऊ शकत नाही तर त्याची डिटेल आकडेवारी तुम्हाला सगळ्या लोकांना कळालं गरजेचं आहे आपल्या जबाबदार लोकांना कळणं गरजेचं आहे तर या सगळे विषय चळवळीतून पुढे जातात एकत्रीकरणाजवळ पुढे जातात आम्ही कुणाला विरोध करण्यासाठी एकत्रित येत नाही पण आमचा हक्क जे डॉक्टर आहे त्याचं संरक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे त्या संरक्षणाची जाणीव सामान्य लोकांना करून देणं हे आपलं कर्तव्य सगळ्या लोकांचं आणि ते कर्तव्य घेऊन तुम्ही सगळे जण पुढं चाललंय निश्चितपणे हा मेळावा चांगला होईल यशस्वी होईल आणि तात्तीनं होईल जे काय करायला लागतंय ते सगळं मेळाव्यासाठी करण्याची करण्याच्या बाबत मी तुम्हाला शब्द देतो

हे कुठल्या गटाखाटाचं आंदोलन नाहीये हे कुठल्या नेत्यासाठीच आंदोलन आहे हे सर्व सामान्य लोकांच्या हे आंदोलन आहे हा मेसेज सगळ्या लोकांच्या मध्ये जाऊ द्या आणि त्या मेसेज वरती खूप चांगली जागृती लोकांच्या मध्ये झाली आहे तर आपण सगळे ताकदीनं हा अकरा तारखेचा मेळावा यशस्वी पार पाडू एवढं बोलतो आणि माझ्यानंतर अंगा बोलतो